Idea video anganwadi आणि नर्सरीतील मुलांच्या मातांसाठी. नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील क्रियाकृती आणि वयोगटानुसार दिलेली वर्कशीट तसेच हिमोग्लोबिन म्हणजे काय या व्हिडिओवर आपले अनुभव नक्कीच सांगा. आता सोबत आणलेली वर्कशीट हातात धरून फोटो काढू. फोटो प्रथमच्या प्रतिनिधीला पाठवू. तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे काही करून पाहूया. जमिनीवर विषम संख्येत गोल काढा. प्रत्येक गोलात 2-2 ग्लास ठेवा. आता दोन्ही मातांना मधल्या गोलात उभे करा. 1 2 3 म्हटल्यावर दोन्ही मातांनी प्रत्येक गोलातून एक ग्लास उचलून मधल्या गोलात ठेवायचा आहे. जी माता सर्वात आधी आपले काम पूर्ण करेल ती विजेता असेल. हा खेळ पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवून ठेवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही नवीन शिकूया. तुम्ही तलावात, नदीत किंवा समुद्रात मासे पाहिले असतील. काही लोक फिश टँकमध्ये मासे ठेवतात. आज आपण कागदापासून मासे कसे बनवायचे ते शिकू.
ह्या व्हिडिओचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. घरी मजेदार खेळ क्रमांक 1, मुलांबरोबर दैनिक दिनचर्येवर चर्चा करा आणि 2, मुलांबरोबर आपल्या आजूबाजूची ठिकाणे माहीत करा. पार्क, बाजार, शाळा अशा स्थानांबद्दल चर्चा करा. दिलेल्या वर्कशीटमध्ये मुलांच्या वयोगटानुसार काही क्रियाकृती दिल्या आहेत, त्या समजून घ्या आणि मुलांकडून करून घ्या. दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट सोडवण्यात मुलांना आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. आजच्या क्रियाकृती इथे संपत आहेत. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढील आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.